सातपूरला गुढीपाडव्यानिमित्त हजारो भाविकांच्या उपस्थितीत शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या सातपूरच्या भवानी माता यात्रा उत्सवात अर्धनारी नटेश्वराच्या वेशभूषेत गणेशाने बारा गाड्या ओढल्या. लोकसभा निवडणुकीमुळे या वर्षीच्या यात्रोत्सवात इच्छुकांसह कार्यकर्त्यांचीही गर्दी पाहायला मिळाली. पंचक्रोशीतील भाविकांनी या यात्रेत मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी गर्दीवर नियंत्रण राखण्यात पोलिसांची मात्र प्रचंड दमछाक झाल्याचंही पाहायला मिळालं. नवीन वर्ष गुढीपाडव्याला सातपूरच्या भवानी माता यात्रा उत्सवात गणेशा संजय कृष्णा निगळ या तरुणाने गेल्या अनेक वर्षापासून बारा गाड्या ओढण्याची निगळ घराण्याची परंपरा राखली. गणेशाने सातपूर गावातील वेशीवर असलेल्या मारुती मंदिर, वेताळबाबा मंदिर व औद्योगिक वसाहतीतील पुरातन भवानी माता मंदिरात भक्तिभावाने पूजा करून बारा गाड्या ओढून या यात्रा उत्सवाला प्रारंभ केला. यावेळी सातपूरसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. बारा गाड्या ओढल्यानंतर गणेशाची सातपूर गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी यात्रा उत्सव लोकसभा निवडणुकीतील उमेदवार खासदार हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, रिपाई नेते प्रकाश लोंढे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, माजी महापौर दशरथ पाटील, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माधुरी बोलकर, सलीम मामा शेख, सीमा निगळ, योगेश गांगुर्डे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, धीरज शेळके, तानाजी निगळ, police Patil Rajaram Nigal, Sinnar market committee माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, भिवानंद काळे, अरुण काळे, रवींद्र काळे आदींसह विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा समितीच्या वतीने यात्रेचे अध्यक्ष गोकुळ निगळ, शांताराम निगळ, कार्याध्यक्ष सुनील नवले, शिवाजी माटाले, उपाध्यक्ष दादा निगळ, दिलीप भंदुरे, सचिव काळू काळे, खजिनदार मंगेश निगळ, हर्षल काळे, सागर निगळ, किरण निगळ, योगेश गोरख काठे, विलास निगळ, संदीप निगळ, किरण निगळ, नवनाथ आहेर, मंगेश बंदावणे, विजय बेंडकुळे, मुजमिल सय्यद आदींनी परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.